एक होती इडली.
एक होती इडली.
एक होती इडली.
ती होती चिडली.
ती होती चिडली.
धावत धावत आली.
धावत धावत आली.
सांबारात बुडाली.
सांबारात बुडाली.
सांबार होते गरम गरम.
सांबार होते गरम गरम.
इडली झाली नरम नरम.
इडली झाली नरम नरम.
चमचा आला खुशीत.
चमचा आला खुशीत.
जाऊन बसला बशीत.
जाऊन बसला बशीत.
चमच्याने पाहिले इकडे तिकडे.
चमच्याने पाहिले इकडे तिकडे.
इडलीचे केले तुकडे तुकडे.
इडलीचे केले तुकडे तुकडे.
इडली होती फारच मस्त.
इडली होती फारच मस्त.
आम्ही मुलांनी केली फस्त.
आम्ही मुलांनी केली फस्त.